नमस्कार. चला, आज एका मस्त प्रवासाला निघूया, आपल्या सूर्यमालेच्या प्रवासाला. आपण बघणार आहोत की हे ग्रह कोण आहेत आणि ते सूर्याभोवती कसे फिरतात.
अच्छा, सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया, चालेल? कधी विचार केलाय का की आपल्या सूर्यमालेत नेमके किती ग्रह आहेत? उत्तर आहे 8. हो, आपल्या सूर्यमालेत एकूण 8 ग्रह आहेत.
आणि गंमत म्हणजे हे सगळेच्या सगळे 8 ग्रह ते आपल्या सूर्याभोवती सतत फिरत असतात. चला तर मग एका एका ग्रहाला जवळून भेटूया. बरं, आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा आहे सूर्याच्या जवळचे ग्रह. यांना खडकाळ ग्रह असंही म्हणतात, कारण नावाप्रमाणेच त्यांची जमीन दगडांची आणि खडकांची बनलेली आहे.
तर या खडकाळ ग्रहामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो बुध ग्रहाचा. हा सूर्याच्या अगदी जवळ आहे.
आता बुध ग्रहाची गोष्टच वेगळी आहे. तो सूर्याच्या सगळ्यात जवळ आहे ना, म्हणून दिवस प्रचंड गरम असतात, पण रात्री मात्र अक्षरशः गोठवणारी थंडी असते. आणि हो, हा आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात छोटा म्हणजे चिंटू ग्रह आहे.
बुधानंतर आता आपण जाऊया दुसऱ्या ग्रहाकडे, शुक्र.
शुक्र ग्रहाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तो आकाराने जवळजवळ आपल्या पृथ्वी एवढाच आहे.
पण थांबा, आकाराने सारखा असला तरी स्वभावात खूप फरक आहे. शुक्र हा आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात जास्त गरम ग्रह आहे. आणि हो, कधी सकाळी किंवा संध्याकाळी आकाशात एखादा तारा खूप तेजस्वी दिसला ना, तर तो बहुधा शुक्र असू शकतो.
आता आपण आलोय आपल्या घरी. हो, तिसरा ग्रह, आपली लाडकी पृथ्वी.
पृथ्वीची खासियत काय? तर ही एकमेव अशी जागा आहे संपूर्ण विश्वात जिथे आपल्याला माहिती आहे की जीवन आहे. किती मोठी गोष्ट ही, नाही का?
चला, आता या खडकाळ ग्रहांच्या रांगेतला शेवटचा ग्रह बघूया. तो आहे मंगळ.
मंगळाला बघितलं की लगेच त्याचा लाल रंग डोळ्यात भरतो, म्हणूनच त्याला लाल ग्रह असं म्हणतात. आणि एक खूप महत्वाची गोष्ट म्हणजे तिथे पाण्याचे पुरावे सापडले आहेत. त्यामुळेच तर भविष्यात माणसं तिथे जाऊ शकतील का यावर खूप चर्चा सुरू आहे.
बरं, तर हे होते खडकाळ ग्रह. आता आपण सूर्यमालेत अजून पुढे म्हणजे बाहेरच्या बाजूला जाणार आहोत. इथे आपल्याला भेटतील वायूचे मोठेच्या मोठे विशाल ग्रह.
आणि या विशाल ग्रहांमध्ये जो पहिला आहे तो म्हणजे आपल्या सूर्यमालेचा राजा गुरु.
गुरु किती मोठा आहे माहितीये? तो इतका प्रचंड आहे की बाकीचे सगळे ग्रह त्याच्या पोटात सहज मावतील. तो पूर्णपणे वायूने बनलेला आहे आणि त्याला एक दोन नाही तर भरपूर उपग्रह आहेत.
गुरुनंतर नंबर लागतो शनीचा. हा आपल्या सूर्यमालेतला दुसऱ्या नंबरचा सर्वात मोठा ग्रह आहे. पण शनीची खरी ओळख काय आहे, तर ती आहे त्याच्या भोवतीची ती सुंदर कडी. याच कड्यांमुळे तो इतका खास आणि ओळखायला सोपा वाटतो.
ठीक आहे, शनीनंतर आपण पुढे जाऊया सातव्या ग्रहाकडे. याचं नाव आहे अरुण.
अरुण ग्रहाचा रंग ना थोडासा निळसर आहे, पण त्याची सगळ्यात अजब गोष्ट म्हणजे तो कसा फिरतो ते. तो सरळ फिरत नाही, तर चक्क एका बाजूला कललेला आहे आणि तसाच गोलगोल फिरतो.
जणू काही एखादा बॉल घरंगळत जातोय ना, तसा. आणि आता आपण पोचलोय आपल्या या प्रवासातल्या शेवटच्या ग्रहावर, वरुण. हा सूर्यापासून सगळ्यात लांब आहे.
आता सूर्यापासून इतक्या लांब आहे म्हटल्यावर काय होणार? तो एक प्रचंड थंड ग्रह आहे आणि तिथे इतके जोरात, इतके वेगवान वारे वाहतात की आपण कल्पनाही करू शकत नाही.
तर हा होता आपल्या आठ ग्रहांचा एक छोटासा प्रवास. हे सगळे मिळून तयार होतो आपलं एक मोठं वैश्विक कुटुंब.
चला, एकदा पटकन उजळणी करूया. बुध सगळ्यात लहान, शुक्र सगळ्यात गरम, आपली पृथ्वी जिथे जीवन आहे, मंगळ लाल ग्रह, गुरु सगळ्यात मोठा, शनी त्याच्या सुंदर कळ्यांसाठी ओळखला जातो, अरुण जो एका बाजूला कललेला आहे आणि वरुण जो सगळ्यात दूर आहे.
या सगळ्या ग्रहांना भेटल्यावर एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते, नाही का? ती म्हणजे आपल्या घराचं, आपल्या पृथ्वीचं महत्त्व. एवढ्या मोठ्या सूर्यमालेत फक्त आणि फक्त आपल्याच ग्रहावर जीवन आहे.
आणि मग हा सगळा प्रवास आपल्याला एका मोठ्या प्रश्नापाशी आणून सोडतो. या अथांग पसरलेल्या विश्वात आपल्या पृथ्वीसारखा दुसरा एखादा ग्रह असेल का? कुठे ना कुठे जीवन असेल का? काय वाटतं? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?